नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजना अंतर्गत एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट आहे. मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजना अंतर्गत आपल्या लाडक्या बहिणींना तीन गॅस हे मोफत मिळणार आहे. आता या गॅस सिलेंडरमध्ये आधी तुम्हाला पैसे भरावे लागणार आहेत आणि त्यानंतर जी सबसिडी आहे ते पैसे तुमच्या बँक खात्यावर जमा होणार आहेत. मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजना अंतर्गत जर तुमच्याकडे उज्ज्वला गॅस असेल तर तुम्हाला आठशे तीस रुपये हे मिळणार आहेत आणि जर तुम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असाल आणि तुमच्याकडे उज्ज्वला गॅस नसेल तर तुम्हाला पाचशे तीस रुपये मिळणार आहे. आता यामध्ये एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. आधीच्या जी आरमध्ये असं पॉईंट होता की जो गॅस जोडणी आहे तो महिलेच्या नावाने असणे गरजेचं आहे असं सांगण्यात आलेलं होतं. पण आता जो नवीन GR आहे तो काढण्यात आला आहे आणि या जी आरमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीच्या नावाने गॅस असेल तर तुम्ही तो महिलांच्या नावाने जर ट्रान्सफर केला तर तुम्हाला या योजनेचे पैसे मिळू शकतात. तर हा एक महत्त्वपूर्ण बदल या योजनेअंतर्गत करण्यात आलेला आहे. तर तुम्ही लगेच महिलेच्या नावाने गॅस सिलेंडर ट्रान्सफर करा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर या योजनेचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.